यवतमाळच्या घाटंजीमध्ये परभणी घटनेच्या निषेधात वडार समाज रस्त्यावर उतरला. मी वडार महाराष्ट्राचा या संघटनेच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. घाटंजी शहरातील मुख्य रस्त्यावरून निघालेला मोर्चा घाटंजी तहसीलवर धडकला. यावेळी विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना पाठविण्यात आले. परभणीत घडलेल्या उद्रेकाच्या घटनेशी काहीही संबंध नसलेल्या सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा पोलीस कोठडीत मृत्यू झाला. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरणाऱ्या संबंधित पोलिसांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी वडार समाजाकडून यावेळी करण्यात आली. मी वडार महाराष्ट्राचा या संघटनेचे तालुका अध्यक्ष रवी भोजवार यांच्या नेतृत्वात निघालेल्या मोर्चाला वंचित बहुजन आघाडीचे घाटंजी तालुका अध्यक्ष संगपाल कांबळे यांनी संबोधित केलं. मोर्चामध्ये मी वडार महाराष्ट्राचा या संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि वडार समाजातील महिला, पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
सोमनाथ सूर्यवंशी हा वडार समाजाचा होता. परभणीत बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली तो सदस्य पण होता आणि तिथे काम करत होता चळवळीचा. आणि परभणीत एवढी मोठी घटना घडली, त्या पोलीस प्रशासनाले त्याले उचलून घरून आणि त्याले मारहाण केली, त्या पोलीस कोठडीत त्याचा जीव गेला, त्याची एका प्रकारची हत्या केली. या हत्येचा निषेध मी वडार महाराष्ट्राचा रवी भोजवार ह्या नेतृत्वाखाली आणि बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे मोर्चा काढला. आणि शासनानं विधानसभेत एक मुद्दा मांडला, दहा लाख रुपये आम्ही देऊ. अरे दहा लाख कायला देता तुम्ही? त्या दहा लाखात त्याचं शिक्षण झालं आतापर्यंत. आ या परिस्थितीत जर ते दहा लाख रुपये देत असेल, माझं मत एकच आहे, आमच्या समाजाकडून भांडवल एकच आहे. जे हि- हिरोजी इंदुलकर आहे आमच्या महाराष्ट्राचे शिल्पकार, जे छत्रपती शिवाजी महाराजाचे आज एवढं मोठं अ, रायगड बांधण्यात आलं, अ, तो त्याचा स्वतःचा घर दार आणि सगळं विकवाक करून तो गड बांधला. आणि हे सरकार आणि दहा लाख रुपये आमच्या सोमनाथचा सौदा करून राहिला, हे आम्हाला खपून देणार नाही. हे वडार समाजाचा आज पहिला हे पिक्चर आहे. याच्यानंतरची जे पुढची आहे व्यथा आम्ही मांडू, मंत्रालयात जाऊ, म- विधानसभेवर मोर्चा काढू आणि आमचे प्रश्न मांडू, याला न्याय द्यावा.
समाजाच्या माध्यमातून इथे असणाऱ्या शासनाला आम्ही परत एकदा विनंती करतो आणि अल्टिमेटम देतो की उरलेले हा त्या मुंडा पोलीस स्टेशन मध्ये, ज्या मुंडा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत ह्या आमच्या समाज बांधवाचा सोमनाथ दादा सूर्यवंशीचा असा निर्घृण खून केला, त्यांची हत्या तिथे घडवून आणली, त्या मुंडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शरद मायरे व तिथले उपपोलीस निरीक्षक कुर्नल याची सुद्धा तात्काळ निलंबन इथल्या महाराष्ट्र शासनाने केलं पाहिजे.